नमस्कार, बघूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी. बातम्यांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत. आज दिनांक सहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पत्रकार दिनाचे औचित्य साधत कुमार विद्या मंदिर कोरोची व लोकमान्य विद्या मंदिर कोरोची प्रशालेच्या वतीने कोरोचीतील पत्रकार बांधवांचा सत्कार मोठ्या उत्साहात पार पडला. लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पत्रकारी क्षेत्रातील आज कोरोची नगरीत विविध ठिकाणी हा पत्रकार बांधवांचा सत्काराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी पत्रकार उत्तम हुजरे, सचिन बेलेकर, अमित काकडे, निहाल ढालईत यांचेसह प्रशालेचे मुख्याध्यापक व सर्व अध्यापकवृंद, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बघत रहा फक्त Shivrajya News.